वयोधा रिहॅबिलेशन सेंटरच्या वतीने मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन. स्वर्गीय बद्रीनारायणजी रामेश्वरलालजी धूत यांच्या 25व्या पुण्यस्मरणार्थ वयोधा रिहॅबिलेशन सेंटरच्या वतीने नांदेड शहरातील वजिराबाद परिसरातील बजाज हॉस्पिटल कंपाऊंड शेजारी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन हे दिनांक 26, 27 आणि 28 फेब्रुवारी 2025 रोजी करण्यात आले असून वेळ सकाळी 10 ते दुपारी 2 वाजेपर्यंत राहणार आहे. या मोफत आरोग्य तपासणी शिबिरामध्ये तज्ज्ञ डॉक्टर मंडळी उपचार करणार आहेत. या शिबिरामध्ये फिजिओथेरपी, ऑडिओलॉजी आणि स्पीच थेरपी, मानसशास्त्रीय समुपदेशन, ॲक्युपेशनल थेरपी अशा पद्धतीचे उपचार करण्यात येणार असून या शिबिरामध्ये येणाऱ्या सर्व रुग्णांना पुढील ट्रीटमेंटवर 50 टक्क्यांची सूट मिळणार आहे. गरजू रुग्णांना लागणारे बूट, स्लिप्ट अगदी अगदी मोफत मिळणार आहेत. तरी वयोधा रिहॅबिलेशन सेंटरच्या वतीने आयोजित या मोफत आरोग्य तपासणी शिबिराचा गरजू रुग्णांनी अवश्य लाभ घेण्याचे आवाहन डॉक्टर निखिल धूत व त्यांच्या टीमच्या वतीने करण्यात आले आहे.
नमस्कार, मी डॉक्टर निखिल राजेंद्र धूत, फिजिओथेरपिस्ट. आज 26 तारखेनिमित्त स्वर्गीय आदरणीय माझे आजोबा श्री बद्रीनारायणजी रामेश्वरलालजी धूत यांच्या पुण्यस्मरणानिमित्त एक कॅम्प आम्ही अरेंज केलो होतो तिथं. ठीक आहे. या शिबिरामध्ये आम्ही फिजिओथेरपी, स्पीच थेरपी आणि ऑडिओलॉजी, सायकोलॉजी, ऑक्युपेशनल थेरपी व स्पेशल एज्युकेशन ह्या वेगवेगळ्या डिपार्टमेंटद्वारे आम्ही आमचे सर्व्हिसेस देणार आहोत. मी सर्वांना या व्हिडिओद्वारे एक आवाहन करण्याचा प्रयत्न करतो की नांदेड व नांदेड जवळील लोकांना जास्तीत जास्त या सर्व्हिसेसचा लाभ घ्यावा. आम्ही आमच्या टीमद्वारे, आम्ही इथं 15 ते 20 डॉक्टर्स आहोत. Speech therapy, psychology, physiotherapy, occupational therapist हे सगळे मिळून ज्या लोकांना गरज आहे या सगळ्या सर्व्हिसेसची, आम्ही त्यांना फ्री देण्याचा प्रयत्न करत आहोत. 26, 27 आणि 28 या 3 तारखेत 10 ते 2 या वेळेत वझीराबाद तरोडेकर भाजी मार्केटच्या पाठीमागं बजाज हॉस्पिटल कंपाऊंड त्यांच्या पाठीमागच्या बिल्डिंग साईडमध्ये वयोधा रिहॅबिलिटेशन सेंटर या नावाने आमचं क्लिनिक आहे. तिथं आम्ही 3 दिवस ह्या सगळे सर्व्हिसेस देणार आहोत. आम्ही 3 दिवसामध्ये ज्या गरजू पेशंट्सना जे लागणारे त्यांना स्प्लिंट्स असू द्या किंवा हिअरिंग एड असू द्या किंवा जे काही गोष्टी त्यांना लागणार आहेत, आम्ही त्यांना फ्रीमध्ये देण्याचा प्रयत्न करत आहोत. हा आमचा एक छोटा प्रयत्न आहे की आम्ही काहीतरी माझ्या आजोबाच्या तिथीनिमित्त काहीतरी चांगलं केलं पाहिजे. त्या हिशोबाने माझ्या सगळ्या टीम सोबत ह्या आम्ही सर्व्हिसेस द्यायचा प्रयत्न करत आहोत. फक्त एवढं आहे की लोकांनी जास्तीत जास्त येऊन ह्या गोष्टीचा फायदा घ्यावा. शिबिर हा फ्री राहणार आहे. 26, 27, 28 या 3 दिवशी सगळ्या पेशंट्सला आम्ही फ्रीमध्ये तपासणार आहोत.